संतोष देशमुख बाईच्या प्रकरणात मारले गेले असं दाखवायचं होतं, पण बजरंग सोनवणे यांचा खळबळजनक दावा. कळंब शहरातील एका घरात महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं पुढं आलं होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी ही महिला संबंधित होती असा दावा करण्यात आला. या महिलेची सात आठ दिवसांपूर्वी हत्या झाली. आता या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आलेली आहे. उस्मान सय्यद आणि रामेश्वर भोसले या दोघांना कळंब पोलिसांनी अटक केली आहे. हे दोन्ही आरोपी बीडच्या केजमधील रहिवासी आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी या महिलेचा वापर केला जाणार होता असा काहींचा दावा आहे, परंतु पोलिसांनी अद्याप याला दुजोरा दिलेला नाही. आता या प्रकरणात बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. बजरंग सोनवणे म्हणाले की माझ्यावरही असा प्रयोग केला होता. मागे एकदा माझा फोटो व्हायरल केला होता आणि मी त्या व्यक्तीला ओळखतही नाही. मात्र संतोष देशमुख प्रकरणात पोलीस स्टेशनला महाजन आणि माळी नावाचे अधिकारी आहेत, ते केस घ्यायला तयार नव्हते. माणूस मेल्यानंतर त्यांनी केस घेतली. संतोष देशमुख यांचे प्रेत आणताना केजला आणण्याऐवजी कळंबच्या दिशेनं नेत होते. तेव्हाच त्यांची योजना होती की बाईचे प्रकरण दाखवून तिथे मारले गेले असे दाखवायचे, पण मागे गावातील एक गाडी होती त्यामुळे ते होऊ शकले नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान बीडच्या कारागृहात वाल्मिक कराड आणि बबन गीते गँगचा महादेव गीते एकमेकांना भिडल्याचं समोर आलंय. काल सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास गीते आणि कराड समर्थक यांच्यात जोरदार राडा झाला. मात्र नेमकी कोणी कोणाला मारलं याबाबत अजूनही सस्पेन्स कायम आहे, कारण महादेव गीतेनं वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडने मारहाण केल्याचा दावा महादेव गीते यांनी केला आहे. आणि याबाबत विचारलं असता बजरंग सोनवणे म्हटलं आहे की जेलमध्ये झालेल्या भांडणाच्या प्रकरणावर मला संशय आहे. एक आरोपी म्हणाला की मला लातूर द्या, तर लगेच त्याला लातूरला पाठवलं. टोळीतील प्रमुखाला व्ही I P treatment देण्याच्या दृष्टीने आरोप करायचा आणि मग जे अडसर ठरतात त्यांना बाजूला करायचं. बीड जिल्ह्यातील एकही अधिकारी अजून बदलला नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की संतोष देशमुख हे जी उघडकीस आलं आपल्याच याच ठिकाणाहून आपल्या सर्वांनी तुम्ही मला शूट केलं. सात वाजून दहा मिनिटाला ही प्रकरण सहा वाजून काहीतरी मिनिटांना घडलेलं बातमी समोर आली आणि मी शूट केल्याच्या नंतर मी आपल्या उभं सबंध महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या सा-, साक्षीनंच बोललेलो होतो की याच्यामध्ये मास्टर माइंड आहे, ज्या मास्टर माइंडनं ह्या सर्व प्रकार घडवलेला आणि या प्रकारामध्ये ज्यांनी क्रूर अशी हत्या केली, निर्घृण असा खून मर्डर आमच्या संतोषांना देशमुख यांचा केला, या मारेकऱ्यांना फाशी तर झालीच पाहिजे, पण याचा मास्टर माइंड उकळला पाहिजे किंवा सापडला पाहिजे आणि याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. शासनाला असं बोललेलो, शासन आणि प्रशासनानं मिळून ती बऱ्यापैकी त्याची स्टोरी केली आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपण अटक पण झाली. पण माझं हे म्हणणं आहे की या आरोपींनी गुन्हा केला, गुन्हा करायच्या अगोदर ज्या दिवशी ही घटना घडली, बघा पहिली घटनेची सुरुवात कुठं झाली महाराष्ट्राला कळलं पाहिजे की अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी खंडणी मागण्यासाठी एका आवाडा कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांचं किडनॅपिंग झालं आणि त्याला एक त्याचा गुन्हा एकोणतीस तारखेला एकोणतीस मे रोजी दाखल झाला. त्याच्यात फक्त एकच आरोपी अटक झाला, इतर एक आरोपी आणखीही अटक नाही. तो कोण आहे? माझे बीड जिल्ह्यातल्या एस पीना सुद्धा माझी विनंती आहे, एस पी साहेब तुम्ही खूप कर्तव्यदक्ष आहात, तुम्ही चांगलं काम करताय, तो आरोपी आणखी का पकडत नाही? त्या घटनेचा त्या जी तपास आहे तो तो तुमच्याकडेच आहे, तो सी I डीकडे गेला नाही, एस I डीकडे गेला नाही. अठ्ठावीस मेचं प्रकरण एस पी साहेबांकडेच आहे. तर एस पी साहेब महोदयांना माझी विनंती आहे की तो एक आरोपी जो आहे इतर मधला तो आरोपी अगोदर अटक करा, हे सगळे प्रकार आणखी थांबतील. ती जर तिथंच झालं असतं तर पुढचे सहा एकोणतीस नोव्हेंबरची घटना घडली नसती. एकोणतीस नोव्हेंबरची घटना घडल्यानंतर सुद्धा सहा डिसेंबरला गुन्हा घेतला असता तरी पुढची नऊ डिसेंबरची घटना घडली नसती. हे सगळे प्रकार लिंकिंग आहेत. अठ्ठावीस मेला सुरुवात झाली आणि नऊ डिसेंबरला खून होऊन मर्डर केला. असे काय वाईट फोटो बघितले, व्हिडिओ बघितले, असं कुणी आहे काय? मला जगात मी पहिल्यांदा बघितले माझ्या आयुष्यामध्ये की तुम्ही मर्डर करताना शूट करताय आणि ते दाखवता कुणाला तरी, आणि ज्याला कुणाला दाखवले पोलिसनी सुद्धा अर्धीच माहिती दिली. कारण पोलिसला सुद्धा माझी विनंती आहे की ही जी प्रकरण आहे ते बघा, चौदा जूनला याची कुठंतरी आणखी ही प्रकरण कुठून सुरू झालं एकोणतीस अठ्ठावीस मेला, त्याच्यानंतर चौदा मेला परळीच्या जगमित्र कार्यालयावर याची बैठक झाली असं अधिकृत पोलीसच्या ह्याच्यात आलंय. मग त्याच्यामध्ये त्याच्यात कोण कोण होते? त्याच्यानंतर पुन्हा एक सुरेश धसांनी सांगितलेलं की ही सातपुडाला बैठक झाली एकोणीस जूनला. हे सगळ्या तारखा सांगितल्या, सगळे ठिकाण सांगितले, तरी याच्यामध्ये चौकशी का होत नाही? मग ह्याला त्याच्यात का घेतलं नाही? ह्या सर्व लोक जी आहेत ज्यांनी मर्डर केला, मर्डर करायच्या अगोदर ह्या घटना करताना जे जे लोक होते, अठ्ठावीस मेचा कोण माणूस राहिला एक तो, त्याच्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरला ही जी टोळीचा फोटो आला एक ज्या ह्या अक्का बरोबर म्हणजे वाल्मिक कराड बरोबर, ही सगळे सात आठ दहा जण या सर्व टोळीतले जे लोक आहेत याच्यातले आणखी चार पाच जण चांगले उघड माथ्याने फिरतायत आणि दाब देत आहेत. त्याच्यातल्या एकानं माझ्या संतोष अण्णा देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख याला सीआयडी ऑफिसमध्ये दाब दिला. मग असे प्रकार घडायची डेअरिंग आणखी त्यांच्यात आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतो मी की या जे खंडणीच्या आरोपामध्ये अठ्ठावीस मेला ज्याच्यावर गुन्हा झाला त्यांनी आणखी एका शेतकऱ्याला परत दाब दिला, त्याचा पण व्हिडिओ माझ्याकडे आहे, त्याचं पण रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे की त्यांनी परत दिलं. मग एवढं शेतकऱ्याला दाब देता एवढं.
Bureau report, S B N Marathi, Beed.